मी जिओचे आभार नक्कीच मानणार नाही, कारण ते आता आमचं कुटुंब आहे आणि ते त्यांच्या प्रत्येक चित्रपटात आम्हालाच घेणार आहेत. माझं इथेच तुम्हाला कळलं आहे की त्यांना आम्ही पसंत आहोत, त्यामुळे मी काही त्यांचे आभार मानणार नाहीये निश्चितच, कारण आम्ही आता एक कुटुंब आहोत आणि तुम्ही सुद्धा सगळे आता हा आपला चित्रपट झाला असल्यामुळे तुम्ही सगळं एक अख्खं आपलं मोठं कुटुंब आहे, त्यामुळे असंच प्रेम करत राहा, प्रेम देत राहा. आणि आज मला आनंद आणखीन एका गोष्टीचा होतो, खूप पर्सनल आहे पण मला तुमच्यावर सांगावं असं वाटतं की हे जे मला यश मिळालं आहे, आज इतकं प्रेम मिळालेलं आहे आणि सगळीकडे बोलबाला जो होता चित्रपटाचा, सगळीकडे सगळेजण कौतुक करतायत, ते आज माझी 90 वर्षाची आई स्वतःच्या डोळ्यांनी पाहतेय आणि तिची इच्छा अशी की मला ऑस्कर मिळावं, पण कसं शक्य आहे हो? पण हे तिला मिळालंय ऑस्कर, असं मी तिला सांगू इच्छिते की हेच ऑस्कर आहे आणि ते बघायला ती आज इथे उपस्थित आहे, तर याचाच मला जास्त आनंद होतोय. आणि तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. असंच प्रेम करत राहा आमच्यावर आणि येणाऱ्या प्रत्येक मराठी चित्रपटावर, आणि असंच भरभरून प्रेम द्या आणि सगळे अशी आपल्या थिएटर्स मिळत राहू दे, 6-6 महिने चित्रपट चालू द्या, त्याच्याहून जास्त गुणिले गुणिले व्हायला पाहिजे. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.